कन्या राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस मासिक राशीफळ. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कन्या राशीसाठी प्रगती, स्थिरता आणि संधींनी भरलेला महिना ठरेल, ज्यात करिअर आणि आर्थिक बाबींमध्ये सकारात्मक बदल दिसतील. करिअर व व्यवसाय. नोकरीत कार्यक्षमता वाढेल आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना महिन्याच्या शेवटी यश मिळू शकते. व्यापारात इमानदारी ठेवल्यास यश मिळेल. नवीन योजना यशस्वी होण्याची शक्यता. जोखमीच्या गुंतवणुकीत लाभ होईल. अटकेलेल्या प्रकल्पांना गती येईल आणि करिअरमध्ये महत्त्वाचे मोड येतील. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील. अचानक धनलाभ आणि फसलेले पैसे मिळण्याची शक्यता. शेअर, क्रिप्टोसारख्या क्षेत्रात चांगल्या संधी. पूर्वार्धात विशेष लाभ. उतार चढाव असतील तरी एकूणच अनुकूल राहील. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध मजबूत होतील. सरप्राईज गिफ्ट मिळू शकते. सिंगल लोकांना प्रस्ताव यशस्वी होईल. वैवाहिक जीवनात किरकोळ मतभेद असतील, पण रोमॅन्टिक वातावरण वाढेल. उत्तरार्धात तणाव टाळा. जोडीदारासोबत जवळीक वाढेल. आरोग्य व कुटुंब. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. तणाव टाळा. कुटुंबात आनंद आणि मुलांमुळे अभिमान वाटेल. शत्रू शांत राहतील आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. पूर्वार्ध शुभ, उत्तरार्धात क्रोध टाळा. उपाय: नारायण कवच किंवा गणपती अथर्वशीर्ष पाठ करा.